जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. 83व्या गोल्डन ग्लोब सोहळ्यात मोशन पिक्चर ड्रामा श्रेणीतील सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणी पटकावला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच वॅगनर मोरा यांनी हा सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार पटकावला आहे. आणि वॅगनर मोरा हे कोणत्या देशाचे अभिनेते आहेत? तर ते ब्राझील या देशाचे अभिनेते आहेत व हा पुरस्कार पटकावणारे ते पहिलेच ब्राझिलियन अभिनेते ठरले आहेत. त्यांना त्यांच्या the secret agent या चित्रपटातील भूमिकेसाठी हा पुरस्कार मिळाला आहे. या गोल्डन ग्लोबविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा. हे पुरस्कार चित्रपट आणि टेलिव्हिजनमधील उत्कृष्ट कामगिरीसाठी दिले जातात व यंदा वन बॅटल आफ्टर अदर या चित्रपटाला 9 मानांकन मिळाले होते. त्यापैकी या चित्रपटाने 4 गोल्डन ग्लोब पुरस्कार जिंकले आहेत. ते कोणकोणते? तर संगीत किंवा विनोद श्रेणीतील सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, सर्वोत्कृष्ट पटकथा आणि सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीसाठीचा पुरस्कार या चित्रपटाने पटकावला आहे. मित्रांनो, या सोहळ्याचं अजून एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर बॉलिवूड अभिनेत्री प्रियंका चोप्रा यांना पुरस्कार सादरकर्त्याचा मान मिळाला व त्यांनी या सोहळ्यात टेलिव्हिजन ड्रामा श्रेणीतील सर्वोत्कृष्ट पुरुष अभिनेत्याची घोषणा केली. या पुरस्कार सोहळ्यात प्रथमच सर्वोत्कृष्ट पॉडकास्ट ही श्रेणीसुद्धा सुरू करण्यात आली व हा पहिलाच पुरस्कार अमेरिकेच्या अभिनेत्री एमी पोहल यांनी पटकावला. त्यांना त्यांच्या Good Hang with Amy Poehler या गाण्यासाठी हा पुरस्कार मिळाला आहे. इतर जे पुरस्कार आहेत ते सुद्धा नोट करून घ्या. ड्रामा श्रेणीतील सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ही जेसी बॅकली ठरली, तर ड्रामा श्रेणीतील सर्वोत्कृष्ट चित्रपट हा हँडमेड ठरला आहे. मोशन पिक्चर श्रेणीतील सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री तेयाना टेलर, मोशन पिक्चर श्रेणीतील सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता स्टेलन स्कार्सगार्ड, संगीत आणि विनोदमधील सर्वोत्कृष्ट अभिनेत्री रोज बायर्न, संगीत आणि विनोद श्रेणीतील सर्वोत्कृष्ट अभिनेता टिमोथी चॅलमेट, संगीत आणि विनोद श्रेणीतील सर्वोत्कृष्ट चित्रपट हा वन बॅटल आफ्टर आदर ठरला, तर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक पॉल थॉमस अँडरसन व सर्वोत्कृष्ट ॲनिमेटेड मोशन पिक्चरचा पुरस्कार हा के पॉप डेमन हंटर्स या चित्रपटाने पटकावला आहे. Next question, Khelo India beach गेम्सच्या दुसऱ्या आवृत्तीत कोणत्या राज्याने पदतालिकेत पहिले स्थान पटकावले? तर मित्रांनो, या खेलो इंडिया बीच गेम्सच्या दुसऱ्या आवृत्तीत कर्नाटक या राज्याने पदतालिकेत पहिलं स्थान पटकावलं आहे. कर्नाटकने या स्पर्धेत एकूण 11 पदक पटकावले असून यात 3 सुवर्ण, 2 रौप्य व 6 कांस्य पदकांचा समावेश आहे. कर्नाटक नंतर यात दुसऱ्या स्थानावर तामिळनाडू आहे. तामिळनाडूने यात 3 सुवर्ण, 2 रौप्य व 3 कांस्य पदकासह एकूण 8 पदक पटकावलेत. तिसऱ्यावर मणिपूर आहे, चौथ्यावर मध्य प्रदेश तर पाचव्या क्रमांकावर हरियाणा आहे. मित्रांनो, या स्पर्धा 5 ते 10 जानेवारी दरम्यान दादरा नगर हवेली, दमन आणि दीव या केंद्रशासित प्रदेशातील दीव येथील घोगला बीचवर आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचा मॅस्कॉट काय होता? तर पर्ल असे या स्पर्धेतील मॅस्कॉटचं नाव आहे. पहिल्या आवृत्तीचा सुद्धा मॅस्कॉट पर्लच होता व यंदाच्या आवृत्तीचा मॅस्कॉट सुद्धा हा पर्ल डॉल्फिनच आहे. पुढील प्रश्न पहा. तिसऱ्या भारतीय लाईट हाऊस महोत्सवाचं आयोजन कोठे करण्यात आले? तर या तिसऱ्या लाईट हाऊस महोत्सवाचं आयोजन आंध्र प्रदेशमध्ये करण्यात आलं आहे. आंध्र प्रदेशमध्ये कुठे? तर आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम येथे 9 ते 10 जानेवारी दरम्यान हा महोत्सव पार पडला व या महोत्सवाचं उद्घाटन कोणी केलं? तर भारताचे माजी उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. मित्रांनो, लाईट हाऊस महोत्सवाची तिसरी आवृत्ती होती. आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की याची पहिली आवृत्ती कुठे आयोजित करण्यात आली? तर याची पहिली आवृत्ती 2023मध्ये गोव्यात आयोजित करण्यात आली होती. तर दुसरी आवृत्ती 2024मध्ये ओडिशातील पुरी येथे आयोजित करण्यात आली होती. येथे आंध्र प्रदेश या राज्याविषयी सुद्धा आपण माहिती पाहून घेऊया. आंध्र प्रदेशचे राज्यपाल हे एस अब्दुल नजीर आहेत, तर मुख्यमंत्री हे चंद्राबाबू नायडू आहेत. या राज्यामध्ये 3 नॅशनल पार्क आहेत, ते कोणते? तर Shri Venkateshwara national park, Rajiv Gandhi national park आणि पापीकोंडा नॅशनल पार्क हे आंध्र प्रदेश या राज्यात स्थित आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये भारतात किती मासे उत्पादन झाले? असे प्रश्न एक्झाममध्ये विचारण्यात येतात. तर लक्षात ठेवा, आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये भारतात एकूण 197.75 लाख टन मत्स्य उत्पादन झालं आहे. हे जे मत्स्य उत्पादन आहे हे 2013-14 मध्ये 95.79 लाख टन होतं व त्यात आता 106% वाढवून 2024-25 मध्ये ते 197.75 लाख टनापर्यंत पोहोचलं आहे. मित्रांनो, भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मत्स्योत्पादक देश असून भारताचे जागतिक उत्पादनात योगदान किती? तर भारताचे जागतिक उत्पादनात 8% योगदान आहे. नेक्स्ट क्वेश्चन, इंडस फूडच्या 9व्या आवृत्तीचं आयोजन कोठे करण्यात आले? तर इंडस फूडच्या 9व्या आवृत्तीचं आयोजन हे उत्तर प्रदेशमध्ये करण्यात आलं. उत्तर प्रदेशमध्ये कुठे? तर उत्तर प्रदेशमधील ग्रेटर नोएडा येथे याचं उद्घाटन केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या हस्ते करण्यात आलं व हा इंडस फूड कार्यक्रम 8 ते 10 जानेवारी दरम्यान पार पडलेला आहे. या कार्यक्रमाचं आयोजन वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या ट्रेड प्रमोशन कौन्सिल ऑफ इंडियाद्वारे करण्यात आलं होतं व या कार्यक्रमाचा एक भाग म्हणूनच पहिली जागतिक पाककृती वारसा परिषद देखील आयोजित करण्यात आली. पुढील प्रश्न पहा, लॉजिस्टिक्स व्यवस्थापनाचे आधुनिकीकरण करण्यासाठी कोणाद्वारे नवीन डिजिटल प्लॅटफॉर्म DIME launch करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच भारतीय लष्कराने आता लॉजिस्टिक्स व्यवस्थापनाचे आधुनिकीकरण करण्यासाठी हे DIME platform launch केला आहे. हे प्लॅटफॉर्म आर्मी कमांडर्सना रिअल टाइम रिसोर्स माहिती प्रदान करेल, ज्यामुळे ते जलद आणि अचूक निर्णय घेऊ शकतील व हे व्यासपीठ स्वयंचलित प्रक्रियेद्वारे कागदपत्राचे काम 70% कमी करणार आहे. आता ही निधन वार्ता पहा. आता नुकतेच दविंदर सिंग गरचा यांचे वयाच्या 73व्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर मित्रांनो, दविंदर सिंग गरचा हे हॉकी या खेळाशी संबंधित होते आणि त्यांना त्यांच्या हॉकीतील योगदानाबद्दल 2021 सालीच मेजर ध्यानचंद पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेला आहे. 1980 साली मॉस्को ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघानं सुवर्णपदक जिंकलं होतं, त्या संघाचा देखील ते हिस्सा होते व आता वयाच्या 73व्या वर्षी त्यांचं निधन झालं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, DRDOने third generation man portable anti tank guided मिसाईलची उड्डाण चाचणी कोठे केली? बरं, हा प्रश्न महत्त्वाचा का आहे? तर DRDOने या MPATGMची उड्डाण चाचणी ही आपल्या महाराष्ट्रात केली आहे. महाराष्ट्रात कुठे? तर महाराष्ट्रातील अहिल्यानगर येथे ही चाचणी पार पडली आहे. अहिल्यानगर येथील KK ranges येथे ही चाचणी पार पडली. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. यंदाचा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह कधी साजरा करण्यात आला? तर यंदाचा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह हा 11 ते 17 जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आला आहे. मित्रांनो, राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताहासहच जानेवारी हा महिना राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिना म्हणून साजरा केला जातो व यंदाच्या या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिन्याची थीम काय ठेवण्यात आली आहे? तर रस्ते सुरक्षा जीवन सुरक्षा अशी याची थीम ठेवण्यात आली आहे. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणता देश हा 53व्या जागतिक पुस्तक मेळ्याचा फोकस देश आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजे स्पेन हा या जागतिक पुस्तक मेळ्याचा फोकस देश आहे. तर यात कतारला गेस्ट ऑफ ऑनरचा मान मिळाला आहे. या पुस्तक मेळ्याचं उद्घाटन 10 जानेवारी रोजी शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते करण्यात आलं व यंदाच्या या पुस्तक मेळ्याची थीम काय? तर Indian military history valour and wisdom at 75 अशी या पुस्तक मेळ्याची थीम आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. जेंडर श्रेणीमध्ये संयुक्त राष्ट्र महासचिव पुरस्कार 2025ने कोणाला सन्मानित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.